नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. मित्रांनो, आपण नाही का तुरीची लागवड केली. तुरीची लागवड केली 6 फुटावर. किती फुटावर? 6 फुटावर. 6 फुटावर अशी केली की लागवड करताना 6 फुटाचं एवढं मोठं यंत्र सापडलेलं नाही बेड पाडायचं, तर आपण 3 फुटाचे बेड पाडले होते आणि एक एक बेड सोडून आपण तुरीची लागवड केली होती. 6 फुटावरती लागवड झाली होती. त्याच्यामुळे झालं असं की या बेडवर आपण तुरीची लागवड केली. तुरीची लागवड या बेडवर केल्याच्या नंतर एक बेड हे मधातनी शिल्लक राहिलं 3 फुटावरचं. ठीक आहे, तर 3 फुटावरचं बेड शिल्लक राहिलं आणि जवळपास भरपूर जागा शिल्लक राहत होती. त्याच्यामुळे असं वाटलं की एवढी जागा शिल्लक ठेवणं काही बरं वाटत नव्हतं मनाला. त्याच्यामुळे आपण याच्यामध्ये 2 तास सोयाबीनचे पेरावे असा एक इच्छा झाली. आणि मग आपण पहिले तर असं वाटलं होतं की आपण 6 तासाचं सॉरी 6 फुटाचं बेड पाडून 6 फुटाच्या अंतरावर तुरीची लागवड करून मधातनी काहीच टाकायचं नाही, माळा तूर, बिलकुल माळा तूर टाकायची होती. 3 एकरचा प्लॉट आहे हा. त्याच्यामुळं आपली तूर जे आहे, तूर 6 फुटावर लागवड झाली. मग आपण निर्णय घेतला मधातनी 2 तास सोयाबीनच्या पेरण्याचा. तर मधातला बेडवर होतं, त्याच्यामुळं तणकट खूप निघालेलं. पाहू शकता तुम्ही, हे बघा, तणकट खूप निघालेलं आहे. तर तणकट निघाल्यामुळं आता प्रॉब्लेम झाला होता की आता याच्यावर तणनाशक मारणे, या बेडवर, मधातल्या बेडवर तणनाशक मारणे तो खर्चाची बाजू, कारण उत्पादन खर्च आपल्याला खूप वाढलेला आहे आणि उत्पन्न घटलेलं आहे. कारण जे काही लागतं खत, बी, बियाणे, औषधं वगैरे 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 जे काही लागतं ते त्याच्या अव्वाच्या सव्वा भाव झालेला आहे. त्याच्यामुळं उत्पादन खर्चही आपला अव्वाच्या सव्वा झाला आहे आणि उत्पन्न आपल्याला मालाला भाव हे मातीमोल असल्यामुळे उत्पन्न आपलं घटलेलं आहे. त्याच्यामुळं प्रत्येक शेतकरी हा पैसे वाचवण्याचा, कुठेतरी आपले पैसे वाचले पाहिजे, उत्पादन खर्च कमी झाला पाहिजे याच बेतात असतो. त्याच्यामुळं आपण एक जुगाड केलं. तर मित्रांनो, जुगाड असं केलं का आपण याच्यावर पेरणी केली. तर तुम्हाला एक जुगाड दाखवतो आपण. जुगाड पाहून तुम्हाला नक्कीच चांगलं वाटेल. कदाचित तुम्हीसुद्धा ते जुगाड त्यावर तुम्ही तसा प्रयोग तुम्ही करू शकाल. तर चला मित्रांनो, आता पेरणीकडे आपण काय जुगाड केला आहे ते पाहू. तर मित्रांनो, आपण काय केलं, हे जे मधातलं बेड सुटलेलं आहे, पहा तण झालेलं आहे, या बेडवर तूर डुबली आहे. तर आपण केलं काय, तर या बेडवर डायरेक्ट डवरा चालू केला आणि डवऱ्याला हे 2 सरते बांधले. आणि आम्ही घरचेच असल्यासारखे, एक आमची सौबाई आहे फक्त, नाही तर आम्ही 3 मेंबर घरचेच आहे. त्याच्यामुळं आता मी तर तुम्हाला दिसूनच राहिलो, काम करून राहिलो म्हणून जास्तच. तर त्याच्यामुळं हे एवढं सुपर जमलं, डवऱ्याने तणही मेल्या चाललं आणि मागं जे हे सरते लावले आपण पेरणीसाठी, यानं पेरणंसुद्धा मोकळं आणि म्हणजे चांगलं होऊन राहिलं. तर आपण एक जुगाड असं केलं का त्याच्यामध्ये हे जे सरते आहेत, हे सरते त्या बेडच्या उतारानं ते सरतं तिकडे गंडलत होतं आणि हे सरतं इकडे गंडलत होतं. तर आपण केलं काय, आपण केलं इथं थोडंसं जुगाड. हे पहा, तुम्ही पाहू शकता, यांची नवरी नवरदेवासारखी लग्नगाठच बांधून दिली.
हे बा, हे बा, नवरी नवरदेवासारखे तुम्ही सोबतच चला, बिलकुल हालाचं नाही इकडल्या तिकडे. आणि ते मस्त सोबतच चालले आणि पेरणं मस्त होऊन राहिलं. तर मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, असं ते जुगाड आहे आणि उत्पादन खर्च ही थोड्या प्रमाणात या ठिकाणी वाचलेला दिसते. तर मित्रांनो, प्रत्येक शेतकरी हा काटकसर करण्याच्या मागे असते, कारण बी बियाणे खतं सर्व वस्तूचे भाव दुप्पट तिप्पट झाले. आपलं सोयाबीन तिथंच आहे, कापूस तिथंच आहे, 10 वर्षाच्या आधी होतं तिथं. तर कुठंतरी आपण पैसे वाचले पाहिजे, हा आपला प्रयत्न असते. तर मित्रांनो, तुम्हाला हे जुगाड कसं वाटलं हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअरसुद्धा करा आणि माझ्या चॅनलला गणेश आप्पा झाडे या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान.